एकच फुल सापडलं, अजून नाही दिसत आहे मला फुलं. एवढंच एक वाहून देतो देवाला.
आला रे आरव आला.
हा.
शाळेची तयारी झाली वाटतं.
झाले ना.
फुल कुठं होते?
हे वरती होत.
हा. नाही, मला सापडलंच नाही. मी एवढे फुलं तोडून आणले, तुला बरं सापडलं.
हा बाप्पा, तुमचं लक्ष नसतं गेलं, त्या वरती होतं ते फुल.
हां हां, भारी फुल आहे ना ते.
याच्यामुळे तो. हा.
जास्वंदीचं फुल हे गणपतीचं आवडतं फुल आहे बरं का. ते तर मी वाहिलं आहे इकडं आपल्या स्वामी महाराजांना वाहिते फुल.
इथं ना.
हां.
पप्पा, तुम्ही किती भारी सजवले, किती प्रसन्न वाटतंय मला.
प्रसन्न वाटू राहिले ना.
हा.
आज काय माहिती आहे का आरव?
काय?
आज आहे ना गुरुपौर्णिमा आहे.
गुरुपौर्णिमा.
हां, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आता हे स्वामी महाराज आपले गुरु आहे. आलं लक्षात? तसे तुझे गुरु कोण आहे?
हा.
तुला शिकवते त्या मॅडम, टीचर आहे की नाही?
हा.
हां, ते गुरु आहे आपले. आलं लक्षात? तू आत हे स्वामी महाराज सगळ्यांचे गुरु आहे.
तुमचे हे गुरु आणि
आलं लक्षात?
हा.
तुला शिकवते ना शिक्षक, ते तुझे गुरु आता. आणि तू वर्गात गेल्यावर ना तुझ्या शिक्षकांच्या पाया पडायचं बरं का.
हा.
हां, अगरबत्ती लावतो का आता?
लावतो ना.
हां, लाव. इथे एक लावेल पण अजून एक आता तुझ्या हाताने एक लाव.
अगरबत्ती इथूनच लावतो.
आज गुरुपौर्णिमेचे जेवढं देवाचे स्थान आहे ना, अक्कलकोट, शिर्डी, तिथे एवढी गर्दी राहते ना काही माप नाही. पण आता तुझी शाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला कुठं जाता येत नाही. पुढच्या वेळेस आपण नक्की जाऊ बरं का शिर्डीला.
हा.
शिर्डीला, अक्कलकोटला, हां, त्र्यंबकेश्वरला, गाणगापूरला, तुळजापूरला आपण गाडी करून जाऊ आपण.
त्र्यंबकेश्वरला.
हां, लावून दे इथं आणि पाया पड व्यवस्थित. हां,
हा. ही याला आग लागली.
हळूच हळूच पाया पड तिथंच. देवा मला बुद्धी दे,
मला नाही, पप्पाला द्या.
मला बुद्धी दे. बर बर, चला.
पप्पा, मला शाळेत जायला टाइम होतोय, मी जाऊ का?
काय रे? हां, अरे 10:30 वाजले ना.
हा.
बरं चला, जाय मग तू.
जाऊ का?
हां, जाय.
Bye bye.
Bye.